मी मार्केटमध्ये गेली होती तर तिथून हे गिट्सचं मिनी गुलाबजामुनचं पॅकेट आहे, हे आणलेलं आहे. याच्यावरती लिहिलेलं आहे cook 20 piece in 3 easy step, म्हणजे 3 स्टेपमध्ये हे 20 गुलाबजामुन रेडी होतील. आणि हे काय मला 65 रुपयाला पडलेलं आहे. आता गुलाबजामुन करू आपण, चला. मी आज सकाळी तुम्हाला म्हटलं होतं की मी गुलाबजामुन बनवणार आहे आणि गुलाबजामुनचं पॅकेट मी नेमकं कुठं ठेवलं मला तेच कळत नाही आहे. कारण ठेवलं मी पण मला आठवतच नाही आहे कुठं ठेवलं. आणि इतकं बघणं चालू आहे माझं, इतकं बघणं चालू आहे ते पाकीट आणि काही दिसत नाही आहे. आणि हे बघा इतक्या काठावर आहे ही, इतक्या काठावर आहे. हिला तिकडे घ्या, हिला तिकडे घ्या म्हटलं खरंच. आणि इतकी चक्कर चालू आहे मला, एक तास झाला मागचा. त्यांना यांनाही माहित आहे खूपच चक्कर.
टेन्शन घेऊ नको.
हिला घ्या ना तुम्ही.
ये रे सानू इकडं.
उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि बघा मला टेन्शन नाही, असे चेहऱ्यावरती दाणे आले, म्हणजे मला फर्स्ट टाइम आले असे, एवढे काही आलेलं नाही आहे. असं खूप टेन्शन नाही येत आहे की काय की काय काय. उद्याच्या गुरुवारसाठी मी गुलाबजामुन बनवायला घेतो म्हटलं तर गुलाबजामुनचं पॅकेटच गायब झालं, दिसतच नाही आहे कुठं ठेवलं मी नेमकं, मला दिसूनच नाही राहिलं. हे बघा यांनी उद्यासाठी छान गजरा वगैरे आणला, फुलं आणले पूजेसाठी, एवढे केळी पण आणल्या, फराळी चिवड्याचं पॅकेट आणलं माझ्यासाठी. हे बघा एवढा सारा भाजीपाला आणला, हाही माझ्याच्यानं तोडणं नाही होत आहे. नेमकं काय चुकत आहे बघा. दळण आणलं, नेमकं दळणही भरलं नाही मी. आता जस्ट माझा स्वयंपाक झाला आणि बघा पूर्ण पसाराच पडला आहे. काय मी काही उचललंही नाही, मी स्वयंपाक केला तर काहीच नाही. पण मला नेमकं समजत नाही आहे की चुकते कुठे. माझं एक काम जाग्यावर नाही होत आहे, एकही काम नाही. हे बघा रात्री मी झोपली नाही 2 वाजेपर्यंत. बापरे किती दाणे आले माझ्या चेहऱ्यावरती. स्वानंदी 12 वाजता उठली, मी 12 वाजेपर्यंत झोपलीच नव्हती आधीच. ती 12 वाजता उठली, काय तिला पोटामध्ये गॅसेस झाले होते की काय की काय. ती 12 वाजता उठली तर कंटिन्यू ती 1:30-2 वाजेपर्यंत खेळली. 2 मिनटंच रडली पण 2 तास खेळली आणि खेळल्यानंतर मग ती शांततेनं झोपली. पण तोपर्यंत तर मला जागावंच लागलं. आता तर मला कंटिन्यू चक्करच चालू आहे. हे काही काम वेळेवर होत नाही. ते जाऊ द्या, मी खरं सांगते माझ्या केसांना मी विंचरलं नाही आहे 4-5 महिने, 4-5 दिवस झाले. बघा हे आले 2 कार्टून आमच्याकडचे.
असंच चालू असते. काही करायला गेलं तर हेच मधात येते, काही करू देत नाही. स्वयंपाक करायला उभं राहिलं तिथं तर घे म्हणते. कुठे चालली बाळा तू स्वानंदी? एवढे चक्कर भयानकच.
पकडलं.
अहो, मला चक्कर खूप येऊन राहिली ना.
अजूनही?
जेवली नसेल म्हणून राहिले.
टेन्शन काय घेऊ नको, दवाखान्यात चाल.
दवाखान्यात आता किती वाजले? 9:30 वाजून गेले.
चल, जेवण करू पहिले. अरे.
बीपी लो झाली असेल का?
आता जेवण करून साखर पण पी, खतम कर विषय. ठेवून देते मोबाईल आता, लय झालं ते. काही फायदा नाही त्याचा. चल जेवू, उद्या झोपून.
रात्री तर जेवण करून मी झोपून गेली होती. चक्कर येतच होते झोपेपर्यंत पण. आणि नंतर मी सकाळी उठली तर चक्कर नव्हते येत. म्हणजे ते माहीत नाही जेवणामुळे येत होते की काय, बीपी लो झाली होती माझी, पण चक्कर भरपूर येत होते. पण खूप रात्र झाली होती म्हणून दवाखान्यात पण गेली नाही. आणि हा जो व्हिडिओ सध्या चालू आहे ड्रायफ्रूटच्या लाडूचा, हा खूप आधीचा आहे, जो की म्हणजे खूप दिवस म्हणजे 8-10 दिवसाआधी मी शूट करून ठेवला होता आणि एडिटिंगच होत नव्हती माझ्याच्यानं, तर म्हणून आता या व्हिडिओला याच्यामध्ये जोडून घेतलं आणि तुम्हाला ड्रायफ्रूटची लाडवाची मी कशी लाडू करते त्याची रेसिपी सांगते. तर काही नाही, सगळे काजू बदाम वगैरे सगळं, अक्रोड, खारीक पावडर पण मी घरीच बनवते, ते सगळं मिक्सरमधून फिरवून घेते आणि नंतर जे खोबरं असते ते पूर्ण भाजून घ्यायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, पूर्ण गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे आणि ते पूर्ण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. सगळे इंग्रेडियंट्स फिरवून घेतल्यानंतर मिक्सरमधून त्याला मस्त तेल सुटल्यासारखं होतं. तेल सुटल्यासारखं झाल्यानंतर डिंक पण मी त्याच्यामध्येच तळून घेत असते. डिंक तळून घ्यायचा आणि हलकासा क्रश करून घ्यायचा तो कशाने पण, म्हणजे असं वाटीने वगैरे पण क्रश केला तरी चालते. असं काही मिक्सरमधून फिरवायची खूप अशी आवश्यकता नसते. आणि नंतर आमच्याकडे बनारस साखर म्हणून मिळते, तुमच्याकडे कोणती साखर असते मला माहिती नाही त्याला काय म्हणतात, पण आमच्याकडे बनारस साखर म्हणतात. ती त्याच्यामध्ये मिक्स करायची मग पूर्ण याच्यामध्ये आणि नंतर तूप टाकत छान लाडू वळायला घ्यायचे. आणि मी असं कणिक किंवा रवा असं काही मी टाकत नाही, म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणजे पूर्ण ड्रायफ्रूटचे लाडू असतात. याच्यामध्ये मी कशाचाच कणकीचा किंवा रव्याचा वापर नाही केलेला, पूर्ण ड्रायफ्रूट्स पावडर आहे ती आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि खारीक आहे फक्त.
जास्त जास्त म्हणजे एक एक पावच घेतलेला आहे मी सगळं. खोबरं आणि खारीक पण एकच पाव आहे, सगळं एक एक पाव आहे. आणि खूप छान असे लाडू झाले, खूप टेस्टी पण होतात अशा प्रकारे जर लाडू केले तर. मी माझ्या डिलेवरीमध्ये लाडू केले होते, त्याची रेसिपी मी चॅनलवरती आपल्या अपलोड केली होती. जर ती तुम्ही बघितली असेल तर तुम्हाला माहीत असेल. खूप छान लाडू होतात. परफेक्ट मेजरमेंटसोबत मी हे केली, रेसिपी सांगितलेली आहे. आणि हे बघा, पूर्ण लाडू बनून 62 लाडू झाले होते माझे. एक एक पाव होते पूर्ण इंग्रेडियंट्स आणि 62 लाडू बनून रेडी होते. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.